कथा या चॅनेलवरती आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत. हिरण्यगर्भ एक कादंबरी, कथा ब्रह्मांड नायकाची श्री स्वामी समर्थांची. गेले अडतीस भाग आपण श्री स्वामी समर्थांचे चरित्र ऐकत आहात. जर आपणास हे चरित्र ऐकण्यास मधुर वाटत असेल तर कृपया माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा. शिवाय आपल्या कमेंट्सही जर आपण सांगितल्या तर मला खूप आनंद होईल. भाग एकोणचाळीसावा. इसवी सन अठराशे बावन्न त्रेपन्नचा सुमार असावा. योगीराजांनी आपला मंगळवेढ्याचा बारा वर्षांहूनही जास्तचा प्र प्रदीर्घ मुक्काम आता हलवला व ते मोहोळ गावी निघाले. मोहोळ हे सोलापूर जिल्ह्यातील एक छोटेसे गाव. या मोहोळात एक लिंगायत सिद्धयोगी राहत होते. वय जवळजवळ एकशे पंचवीस वर्षे. त्यांचे नाव गवेस्वामी होते. हठयोगाचा मोठा अभ्यास होता. ध्यान करताना त्यांचे शरीर जमिनीपासून दोन ते तीन फूट वर तरंगत असे. व्योममार्गाने त्यांनी आपल्या संपूर्ण शरीरावर ताबा मिळवलेला होता. गवेस्वामी अभ्यास करून प्राणायामाच्या सूर्यभेदन, उज्जयी, शीतली, भस्त्रिका, भ्रामरी, मूर्छा, प्लाविनी या सर्व प्रकारात निष्णात होते. परंतु यांच्याही पुढे जाऊन कायेंद्रिय सिद्धीची प्राप्ती होऊन भूतजयही मिळवला होता त्यांनी. अष्टांग योगाचा जबरदस्त अभ्यास व स्वाध्याय यामुळे जवळजवळ उन्मनी अवस्थेत सहज समाधी स्थितीत ते विहार करीत होते. गवेस्वामींच्या निव्वळ दर्शनानेही लोकांची संकटे दूर होत असत. समस्त मोहोळवासी त्यांच्या गावातील निवास व अस्तित्वाने धन्य झाले होते. परंतु गवेस्वामींच्या मनात अजूनही आपणास सद्गुरुप्राप्ती का होत नाही असे वैफल्य होतेच. वेळ आली होती. मंगळवेढ्याहून निघालेले योगीराज मोहोळला पोचले. गावाच्या पूर्व दिशेस वाहणाऱ्या एका मोठ्या ओढ्याच्या जवळ एका गुहेत योगीराजांनी आपले ठाण मांडले. बालोन्मत्त पिशाच्च वृत्तीवर असलेले योगीराज त्या गुहेत आपल्याच तंद्रीत बसून राहायचे. गवेस्वामी एकदा फिरत फिरत त्या ओढ्याच्या काठी आले. अचानक त्यांना एक विलक्षण ओढ जाणवू लागली. त्यांचे अष्टसात्विक भाव आपोआपच जागे झाले. सकल वृत्ती एकदम तटस्थ तटस्थ झाल्या. उघड्या डोळ्यातून घळघळ पाणी वाहू लागले. गवेस्वामी आता ओढ्याजवळील योगीराजांच्या गुहेच्या बाहेर उभे होते. त्यांच्या ज्ञानचक्षूंना कळले होते की सद्गुरुप्राप्तीची वेळ आता जवळ आली आहे. गवेस्वामी आता अधीर झाले होते. भाव उचंबळून आल्याने त्यांनी तेथेच भजनास सुरुवात केली. आसपास चरणारे गाईगुरेही आता त्यांच्या अवतीभोवती जमा झाली. नंतर ही वार्ता पसरताच हा हा म्हणता हजारो लोकांचा मेळावा तेथे जमा झाला.
गवेस्वामींच्या मुखातून दत्तात्रेया तव शरणम, दत्तनाथा तव शरणम, त्रिगुणात्मका त्रिगुणातीता त्रिभुवनपालक तव शरणम असे बोल आर्ततेने उठू लागले. जमलेल्या सर्व जमू जनसमुदायानेही त्यांच्या पाठोपाठ गाण्यास सुरुवात केली. भजनाच्या रंगात सगळे अगदी तन्मय होऊन डोलू लागले. आता पक्षीही मधुर ध्वनी करून आनंद विभोर होऊन नाचत होते. गायी गुरे प्रेमाने हंबरत होती. पानांची सळसळ, ओढ्याच्या पाण्याचा आवाज या सर्वातून आता पतितोद्धारा तव शरणम अशी गर्जना होत होती. अनेक भारद्वाज पक्षीही आता तेथे येऊन त्या सर्वांना सामील झाले होते. क्षणार्धात गुहेच्या द्वाराजवळ एक घनगंभीर ध्वनी उमटला व तेजोराशींच्या वलयातून योगीराज गुहेबाहेर आले. योगीराजांनी आपली प्रेमळ नजर त्या नादब्रह्माच्या वर्षावात ओथंबून गेलेल्या सर्वांवर फिरवली व उजवा हात आशीर्वादासाठी उचलला. गवेस्वामींनी धावत जाऊन योगीराजांचे पाय धरले. जमलेल्या सर्व लोकांनी प्रभू दत्तात्रेयांचा जय जयकार करून योगीराजांच्या समोर दंडवत घातले. योगीराजांनी गवेस्वामींच्या डोक्यावर हात ठेवून त्यांची योगसाधना कृतार्थ केली. योगीराज जरी गवेस्वामींचा उद्धार करण्यासाठीच मोहोळला आले असले तरी त्यांच्या दर्शन आशीर्वादाचा लाभ समस्त मोहोळवासियांना मिळाला होता. गवेस्वामींना सद्गुरुप्राप्ती आता झाली होती. त्यांचा आनंद गगनात मावत नव्हता. सव्वाशे वर्ष केलेल्या तपश्चर्येचे व योगसाधनेचे फळ आज त्यांना मिळाले होते. पुढची दोन वर्ष योगीराजांचा वास त्या ओढ्यानजीकच्या गुहेतच होता. गवेस्वामी तर त्यांच्या पूर्ण सेवेत रुजू झाले होते. वेळ आली होती. साधारण इसवी सन अठराशे चोपन्नच्या सुमारास योगीराजांनी गवेस्वामींचा निरोप घेतला, आशीर्वाद दिला व सोलापुरी आले. सोलापुरातील एका दत्तमंदिरात स्वानंदमत्त होऊन बसून राहिले. हातातील गोटी समोरील ओवरीत भिंतीवर मारून परत झेलण्याचा खेळ चालला होता. ह्याच सोलापुरात सरकार दरबारी नोकरी करणारे चिंतोपंत टोळ नावाचे एक सज्जन गृहस्थ राहत होते. जिज्ञासू मनोवृत्तीचे चिंतोपंत एके दिवशी दत्तमंदिरात देवदर्शनास आले असता ओवरीत बसलेल्या व आपल्या तंद्रीत असणाऱ्या योगीराजांना त्यांनी पाहिले. योगीराजांना पाहून चिंतोपंतांच्या मनात विचार आला की ही वक ही व्यक्ती सिद्ध असेल का ढोंगी असेल? तक्षणी योगीराज चिंतोपंतांना उद्देशून बोलले, अरे, आम्ही सिद्ध असू नाही तर असिद्ध असू, तुला त्याचे काय? आता चिंतोपंत चकित झाले व त्यांच्या मनी आले की हे साधू पुरुष मनकवडे दिसतायत. तेवढ्यात योगीराज कडाडले, आम्ही मनकवडे असू नाही तर आणखी काही असू, तुझ्या बापाचे काय गेले? स्तंभित झालेले चिंतोपंत आता तर योगीराजांकडे पाहतच राहिले. योगीराजांनी त्यांच्यावर दृष्टी खिळवली. चिंतोपंतांचे मन आता आमूलाग्र बदलू लागले.
या योगी पुरुषास आपण भोजनाचेही काही विचारले नाही हे त्यांनी त्यांना जाणवले. विचारावे का असे त्यांच्या मनात येताच योगीराज स्वतःच उत्तरले, चिंतोपंत, चला, आम्ही तुमच्या घरी येतो. योगीराज उठले व चिंतोपंतांच्या मागे चालू लागले. योगीराज आता चिंतोपंतांच्याच घरी राहू लागले. चिंतोपंत हे मामलेदार म्हणून नोकरी करीत. योगीराजांनी त्यांना वेळोवेळी अध्यात्माचे धडे दिले. एके दिवशी योगीराज भोजनास बसले असता चिंतोपंतांच्या मनी विचार आला की हे तर कुणाच्याही घरी जात गोत न पाहता जेवतात, तेव्हा त्यांच्या पंक्तीस आपण बसावे हे उचित आहे का? चिंतोपंतांच्या मनी विचार येण्याचा अवकाश. योगीराज ताटावरून उठले व म्हणाले, टोळ्या, मला तुझ्या घरी विटाळ होतो, आम्ही चाललो. चिंतोपंतांना मनोमन सर्व समजले. त्यांनी योगीराजांचे पाय धरले व क्षमा मागितली. दिवसेंदिवस चिंतोपंतांची योगीजा योगीराजांवर भक्ती व प्रीती वाढतच चालली. सोलापुरात दाजीबा नावाचे एक गृहस्थ होते. तेही योगीराजांच्या दर्शनास टोळांच्या घरी कधीकधी येत असत. सोलापुरातील प्रसिद्ध सिद्धेश्वर मंदिरासमोर सिद्धेश्वर ह्याच ह्याच नावाचे एक सुंदर सरोवर होते व त्या काळात सोलापुरातील सर्वांचेच जीवन ह्या सरोवरातील पाण्यावर अवलंबून होते. त्यावेळी जेव्हा योगीराज सोलापुरात राहू लागले तेव्हा एकदा हे सिद्धेश्वर सरो सरोवर आटून कोरडे व ठणठणीत पडले. लोकांना दोन दोन तीन तीन मैलावरून पाणी आणावे लागत होते. दाजीबांनी योगीराजांना विनंती केली की लोकांचे हाल होत आहेत, तेव्हा काहीतरी कृपा करा. योगीराज बालोन्मत्त पिशाच्च वृत्तीत होते. ते दाजीबांना म्हणाले, चलो कृपा करके आते हैं. योगीराज व दाजीबा सरोवरापाशी आले. विचित्र लीलाकारी योगीराजांनी सरोवरात लघुशंका केली व म्हणाले, चलो हो गया काम. दाजीबांना काहीच बोध झाला नाही. त्या रात्रीपासून तीन दिवस सोलापूरला ऐन उन्हाळ्यात धो धो पाऊस पडला व सिद्धेश्वरचे सरोवर पूर्ण पाण्याने भरून गेले. पंचमहाभूतांची सारी शक्ती तंत्रमंत्रांच्या रूपाने योगीराजांच्या पिंडदेहात वाटेल ते कार्य करण्यास समर्थ होती. दाजीबांच्या आश्चर्याला पारावार राहिला नाही. याच सुरा सुमारास सोलापुरात मुकुंद नावाचा एक उत्तर भारतीय ब्राह्मण योगीराजांचा अनन्य भक्त बनला होता. तो नेहमी योगीराजांच्या मागे लकडा लावीत असे की मला या संसाराच्या पाशातून सोडवा, मुक्त करा. योगीराजांना मुकुंदाच्या पूर्वजन्मातील आध्यात्मिक प्रगतीची माहिती होतीच. एक दिवस त्यांनी मुकुंदास बोलावून त्याच्या डोक्यावर हात ठेवला व म्हणाले, आजपासून तुला आजन्म मौनव्रत माझ्या आज्ञेने स्वीकारावे लागेल. तुझा पूर्वजन्मातील अभ्यास पुढे चालू कर. माझ्या आशीर्वादाने सिद्धपदी बैस. मी पुढे अक्कलकोटास जाणार आहे. ह्याच सिद्धेश्वराच्या समीप मौनी बाबा होऊन तुला माझे कार्य करावयाचे आहे. मुकुंदाच्या आनंदाला पारावार राहिला नाही. आता योगीराजांची प्रसिद्धी सोलापुरात इतकी वाढली की लोकांचे लोंढेच्या लोंढे रोज त्यांच्या दर्शनास लोटू लागले.
लोकांची उपाती वाढू लागली की चिंतोपंत टोळांची बदली अक्कलकोटास झाली होती. चिंतोपंतांनी योगीराजास आपा आपणासवे अक्कलकोटास नेण्याचे खूप प्रयत्न केले, परंतु ते विफल झाले होते. ह्यावेळी मात्र टोळांनी परत विनंती करताच योगीराज तयार झाले. चिंतोपंतांना आनंद अतीव आनंद झाला. योगीराजांना एका घोड्यावर बसवून स्वतःही घोड्यावर बसले. बरोबर एक सेवक पायी चालणारा होताच. दोघेही अक्कलकोटच्या मार्गी लागले. काही अंतर गेल्यावर चिंतोपंतांस सोलापुराला कार्यालयात त्वरित बोलावणे आल्यामुळे चिंतोपंत बरोबर असणाऱ्या सेवकास योगीराजांच्या सेवेस तेथेच उभा करून काम संपवून येईपर्यंत त्याला योगीराजांवर लक्ष ठेवण्यास सांगून गेले. चिंतोपंत सोलापुरास परत जाऊन बराच वेळ झाला तरी परत आले नाहीत. योगीराज आता चुळबुळ करू लागले. घोड्यावरून उतरून रानाकडे चालू लागले. बरोबरच्या सेवकाने त्यांना रोखण्याचा खूप प्रयत्न करताच त्याच्यावर ते कडाडले, हम किसी के ताबेदार नहीं है. आणि डोळा लागायच्या आत तेथून ते गायब झाले. सेवकास घाम फुटला की आता चिंतोपंत कारभाऱ्यांना काय तोंड दाखवावे. आणि वेळ आली होती. भाग एकोणचाळीस एकोणचाळीसावा समाप्त. धन्यवाद. कथा या चॅनलवरती आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत. हिरण्यगर्भ एक कादंबरी. कथा ब्रह्मांड नायकाची श्री स्वामी समर्थांची. गेले एकोणचाळीस भाग आपण श्री स्वामी समर्थांचे चरित्र कथा या चॅनलवरून ऐकत आहात. आपणास हे ऐकण्यास कसे वाटते हे जर मला आपण कमेंट्समधून सांगितले तर मला अतीव आनंद होईल. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा. भाग चाळीसावा. प्रज्ञापूर, अक्कलकोट. सोलापूरच्या जवळ एक छोटे पण महत्त्वाचे गाव. योगीराजांनी त्यांच्या लीलाविलासासाठी निवडलेले एक खास ठिकाण. योगीराज पुढची दोन शतके आता ह्याच अक्कलकोटात राहून आपल्या पृथ्वीवरील अवताराची परिसीमा गाठणार होते. त्यांनी निवडलेले हिमालयाच्या भूगर्भाखालील योगी व योगिनीही आता त्यांचे लीला सहचर होऊन वेळोवेळी सामील होणार होते. अक्कलकोटास नुकतेच शहाजीराजे दिवंगत झाले होते. इसवी सन अठराशे छप्पन्न चालू होते. देशात राजकीय घडामोडी चालल्या होत्या. चार महिन्याच्या दुष्काळानंतर कार्तिकात अक्कलकोटास पाऊस पडला. श्रीमंत मालोजीराजे हे अक्कलकोटच्या गादीवर आले व राजे झाले. वेळ आली होती. सोलापूरहून निघून अक्कलकोटच्या अर्ध्या वाटेवरच गायब झालेले योगीराज आता अक्कलकोटच्या वेशीवर प्रगटले होते. त्यांनी छोट्या गावावर आपली कृपादृष्टी फिरवली. अक्कलकोट नगरीही जणू योगीराजांची वाट पाहत असावी, कारण पुढची बावीस वर्षे ही नगरी योगीराजांच्या निवासाने पुनीत होणार होती. झपझप पावले टाकत योगीराजांची स्वारी वेशीजवळील खंडोबाच्या मंदिरात पोहोचली.
ओट्यावर एका खांबाला टेकून बसली. येणारा जाणारा त्यांच्याकडे कुतूहलाने पाहत होता. कोणासही कल्पनाही नव्हती की साक्षात परब्रह्म आज इथे बसलेले आहेत. बराच वेळाने चिंतोपंत टोळही आपल्या सेवकासह अक्कलकोटात पोचले. त्यांनी योगीराजांना खंडोबाच्या मंदिरात ओट्यावर बसलेले पाहिले. घोड्यावरून पायउतार होऊन त्यांनी योगीराजांना नमस्कार केला व घरी चलावे अशी विनंती केली. परंतु योगीराजांनी त्यांना आपले घर वेगळे आहे असे सांगितले. चिंतोपंतांनी फारच ला लकडा लावल्यावर योगीराज कडाडले, टोळ्या, चल निघ इथून. चिंतोपंतांना कळून चुकले की योगीराज येणार नाहीत. तेव्हा निराश होऊन ते घरी निघाले. दोन तीन दिवस योगीराज खंडोबाच्या ओट्यावरच आत्मानंदात बसून राहिले. खाण्यापिण्याची शुद्ध तर काय, पण जागेवरून जागेवरूनही ते उठले नव्हते. गावाबाहेर एक पिराचा दर्गा होता व गावात मुसलमान वस्तीही होती. त्या दिवशी अलीखान खंडोबाच्या मंदिरावरून चालला होता. त्याने योगीराजांना गेले दोन तीन दिवस तेथे त्याच जागी आपल्याच तंद्रीत बसलेले पाहिले होते. त्याला अव त्याला अवलिया फकीर साधूंबद्दल आदर होता. अचानक त्याला योगीराजांची गंमत करावी अशी लहर आली. तो मंदिरातल्या ओट्यावर बसलेल्या योगीराजांच्या जवळ आला व त्यांना नाह न्याहाळू लागला. त्याने योगीराजांना विचारले, क्यों बाबा, कहाँ से आए हो? योगीराजांनी काहीच उत्तर दिले नाही. त्याने परत विचारले, अक्कलकोट में नये हो क्या? कहाँ से पधारे हो? तरीही योगीराज निर्विकार बसलेले. आता अलीखानास राग आला व चेष्टा सुचली. त्याने खिशातून रिकामी चिलीम काढली व योगीराजांना दाखवून म्हणाला, क्यों बाबाजी, हुक्का चिलीम पीते हो क्या? परत काही उत्तर नाही. अलीखान आता हिरिरीला आला होता. त्याने विचारले, क्यों, चिलीम पियोगे? वेळ आली होती. योगीराज तात्काळ उत्तरले, हा हा, क्यों नहीं. अलीखानचे एक दोन उडाणटप्पू मित्रही आता जमले होते. अलीखानने रिकामी चिलीम योगीराजांच्या हाती दिली. योगीराज हसले. त्यांनी चिलीम हातात धरून दोन्हीकडच्या टोकातून डोळा लावून पाहून हातात फिरवली. अलीखान व त्याचे उडाणटप्पू मित्र खो खो हसत होते. अचानक झटक्यात योगीराजांनी चिलीम तोंडाला लावली व श्वास आत खेचला. अलीखानच्या टोळक्याने हसण्याची परिसीमा गाठली होती. तोच त्यांचे हसणे एकदम थांबले. कारण चिलिमीतून आता अग्निज्वाळा व योगीराजांच्या तोंडातून भसाभस धूर धूर निघत होता. ते सर्व आता गर्भगळीत झाले होते. रिकाम्या चिलिमीतून अग्नी प्रज्वलित प्रज्वलित करून धूर काढणारे हे बाबा आता आपलेही भस्म करतात की काय अशी त्यांना जणू भीती वाटू लागली. भीतीने थरथरत तिघेजण अल्लाची करुणा भाकू लागले. काळजाची धडधड वाढली. तेवढ्यात योगीराजांच्या तोंडून शब्द आले, ये संसार कागज की पुतली, बूंद लगे गल जाओगे. ये संसार ओस का पानी, धूप लगे तो टल जाओगे. ये संसार बागर का कांटा, आग लगे जल जाओगे. शब्द कानावर पडताच अलीखानची चित्तवृत्ती एकदम पालटली. मनातली भीती नाहीशी होऊन त्याची जागा भक्तीने घेतली. अलीखानचे सर्व विकल्प दूर झाले. आता भोवती अजूनच गर्दी जमा झाली होती. तेवढ्यात तेथे चिंतोपंत टोळही आले. त्यांच्याबरोबर बाबा सबनीस नावाची एक व्यक्ती होती. अलीखान सर्वांना सांगू लागला, आज तीन दिवस झाले हे बाबा काहीही न खाता पिता इथेच बसून आहेत. तेव्हा त्यांच्या भोजन फराळाची व्यवस्था ताबडतोब होणे जरूर आहे. हे ऐकून चिंतोपंत पुढे झाले. योगीराजांना आपल्या घरी चालावे अशी विनंती केली. योगीराजांनी आपली भेदक नजर चिंतोपंतांवर रोखताच चिंतोपंतांची हिंमतच मावळली. बायकोचेही बरेच जण प्रयत्न करू लागले. एवढ्यात योगीराजांनी अलीखानास विचारले, का रे, आमचा चोळ्या कुठे आहे? अलीखानास क्षणभर काहीच बोध नाही झाला. परंतु लगेच तो बाजारपेठेतील चोळप्पांच्या घरी धावत सुटला. धापा टाकत आलेला अलीखान बाजारपेठेतील चोळप्पांच्या घरी पोहोचला व त्यांना हाका मारू लागला. चोळप्पा बाहेर येऊन त्याला विचारू लागले, काय झाले? अलीखान सांगू लागला, खंडोबाच्या देवळात एक अवलिया आला आहे. तो तुम्हास बोलवत आहे. अलीखानने योगीराजांच्या चिलीमीचा चमत्कारही चोळप्पास सांगितला. दोघेही आता जवळजवळ धावतच खंडोबाच्या मंदिराकडे पोहोचले. प्रचंड गर्दीचा गराडा मंदिराभोवती होता. अलीखान व चोळप्पा वाट काढत पुढे सरकले व योगीराजांच्या समोर जाऊन उभे राहिले. चोळप्पा व योगीराजांचा नेत्रसंपर्क झाला. आता योगीराज उठून उभे राहिले. सात फुटांच्या वर उंची, अजानुबाहू हात, कमरेला कौपीन, तेजस्वी आणि भेदक डोळे. चोळप्पा डोळे विस्फारून पाहतच होता. अनंत जन्मीचे पुण्य आज फळास आलेले त्यास उमजत होते. पण हृदयात कालवाकालव होत असल्याचे त्याला जाणवत होते. ही काय संवेदना आहे हेच त्याला कळत नव्हते. त्याचे हात आपोआप जोडले गेले होते. मुखातून शब्द फुटत नव्हता. जनसमुदाय स्तंभित होऊन पाहत होता. तेवढ्यात चोळप्पास योगीराजांचे शब्द ऐकू आले, चोळ्या, ओळखलंस का आम्हाला? विसरलास की काय? अक्षय वटवृक्षाचा विहार विसरलास का? योगीराजांनी हे कोड्यातील बोलणे कोणासही समजत नव्हते. चोळप्पाने योगीराजांच्या चरणावर लोटांगण घालून त्यांचे पाय धरले होते. योगीराजांनी प्रेमास त्यास उठून आलिंगन दिले. योगीराज आता चोळप्पांच्या घरी निघाले. निघताना मागे वळून रिसालदार अलीखानास म्हणाले, चलो अलीखान, हमारे साथ चलो. अलीखानही कळसूत्री बाहुलीसारखा चोळप्पा व योगीराजांच्या मागे चालू लागला. जमावातील काही लोकही पाठोपाठ चालू लागले. बाजारपेठेतील चोळप्पांच्या घरी आता सर्वजण पोहोचले.
योगीराजांना दरवाजात उभे करून चोळप्पाने आपल्या पत्नीस हाक मारली, येसू, अगं येसू, आज आपल्या घरी महाराज आले आहेत. त्यांचे औक्षण करून घरी घ्यायचे आहे त्यांना. लवकर ये. येसूबाईला हे काही नवीन नव्हते. चोळप्पा कुठलाही साधू संतास घरी येऊन घेऊन येत व आदर सत्कार करी. येसूबाई स्तबकात निरांजन घेऊन व कलशात पाणी घेऊन आली. योगीराजांचे चरण धुवून त्यांची आरती करून घरी प्रवेश करण्याची त्यांना विनंती केली. योगीराज प्रसन्न मुद्रेने घरी प्रवेशले व स्थानापन्न झाले. चोळप्पा आणि येसुबाईस योगीराजांच्यासाठी तातडीने भोजन आणण्यास सांगितले. येसुबाई भोजनाचे ताट घेऊन येण्यासाठी स्वयंपाकघराकडे वळली. अलीखान चोळप्पाच्या दरवाजातच उभा राहून हे सर्व पाहत होता. थोड्याच वेळात येसुबाई भोजनाचे ताट घेऊन बाहेर आली व ते योगीराजांच्या पुढे ठेवले. योगीराजांनी लगेचच अलीखान जो बाहेर उभा राहून हे सर्व पाहत होता त्यास हाक मारली व म्हणाले, आओ अलीखान, आज हमारे साथ खाना खाओ. अलीखान बघतच राहिला. तो काळच वेगळा होता. शिवाशिव, जातपात याचे समाजात प्राबल्य होते. ब्राह्मणाचे घर म्हणून अलीखान दाराच्या सुद्धा आत आला नव्हता. आणि हे अवलिया बाबा तर त्यास आत नव्हे तर त्यांच्याबरोबर चोळप्पाच्या घरी भोजनास बोलवत होते. चोळप्पा हात जोडून उभा होता. येसुबाईस धक्का बसला. आता हे महाराज आपले घर बाटवणार म्हणून तिचा जीव वरखाली होऊ लागला. ती रागावून पाय आपटून स्वयंपाकघरात जाऊन उभी राहिली. योगीराजांना कशाचेच काही नव्हते. शेवटी योगीराजांच्या हट्टाला घाबरून भेदरलेला अलीखान दबकत आत आला व योगीराजांच्या समोर बसला. योगीराजांनीही ताटातला पहिला घास अलीखानास भरवला. अलीखानच्या घशाखाली घास उतरत नव्हता. योगीराज म्हणाले, खाओ, आराम से खाओ. त्या दिवशी योगीराजांनी अलीखानासमवेत एकाच ताटात सर्व समक्ष चोळप्पांच्या घरी भोजन केले. परब्रह्माने भेदाभेद भोजनाच्या ताटात मिळवला होता. भगवंतासाठी सारे सारखे हे दाखवून दिले होते. आणि प्रज्ञापुरीत एक अभूतपूर्व नव्या पर्वाची सुरुवात झाली होती. भाग चाळीसावा समाप्त. धन्यवाद.